नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की काय झालं की काल तेरा बारा तेराला देखील आमच्या परभणी जिल्ह्यात बीड जिल्ह्यात आहिल्यानगर संगमनेर तालुका त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यात इकडं जामखेड कडाष्टी बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला इकडे हिंगोलीकडं झाला इकडे जालना जिल्ह्यात देखील झाला तर परत आज शेतकऱ्याचे फोन आले की मग आता हे वातावरण कधीपर्यंत राहणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता फक्त आज चौदा आणि उद्याची पंधरा दिवस राज्यात थोडं वातावरण राहणार आहे सोळा तारखेपासून मात्र परत राज्यात थंडी मात्र पूर्वपदा येणार आहे म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून राज्यात परत थंडीला सुरुवात होणार आहे उत्तरेकडून वारे सुट्टीला परत राज्यामध्ये थंडी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर शेतकऱ्याचे असे फोन आले की आम्ही टरबूज खरबूज लावलेत परत काही ढगाळ वातावरण राहील का तर हे ढगाळ वातावरण टरबूज खरबूज लाव लागवडी वेल्यावर घ्यायसाठी चांगलं असतं म्हणून त्यांचे फोन आले तर त्यांना एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून अंदाजला खेळायचा त्याच्यानंतर परत पेशल एक दिला जाईल देल मेसेज पण राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात एकदा ढगाळ वातावरण राहणे राहणार आहे म्हणून हे देखील लक्ष द्यायचं पण राज्यात मात्र आज चौदा आणि पंधरा तारखेला म्हणजे आज चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि उद्या पंधरा तर दोन दिवस आणखी ढगाळ वातावरण राहणार आहे आज देखील बऱ्याच भागात तुरळक तुरळक ठिकाणी थेंब येतील सगळीकडे काही पाऊस पडणार नाही काल काय झालं की आहिल्यानगर भागात बऱ्याच ठिकाणी पुंतंबा शिर्डी राहता वैजापूर बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला तसा काय आज एवढा जास्त पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात वीट उत्पादकवाल्यांचे शे फोन आले की हे पाऊस कधीपर्यंत आहे वीट उत्पादकांना सांगू इच्छितो की आता काही जास्त नाही आज आणि उद्या दिवसच वातावरण आहे त्याच्यानंतर परवापासून वातावरण क्लिअर होणार आहे लगेच रह। कारखाना शेतकऱ्यांचे देखील कारखान्याच्या जे टोळेवाले त्यांचे देखील फोन आले की पावसाचं वातावरण असणार आहे तर त्यांना सांगू इच्छितो फक्त आजच्या दिवसात थोडं ढगाळ वातावरण तुळक ठिकाणी थेंबायचं सगळीकडे काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात एकदा परत एकदा ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात त्याच्यानंतर कर्नाटकचे तंबाखू काढणारे शेतकऱ्यांना एक सांगू इच्छित होतं की आणि तूर काढणाऱ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छित होतं की आज आणि उद्याचे दिवस तुम्ही काय करा थोडं थांबा परवा सोळा तारखेपासून परत तुम्ही खेळ करायला काही हरकत नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा तर राज्यातल्या परत एकदा शेतकऱ्याला सांगू इच्छित होतो की आणखी आज म्हणजे चौदा आणि उद्या पंधरा दोन दिवसात राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर हे लगेच सतरा सोळापासून थंडी वाढणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं ही थंडी जवळपास सांगायचं झालं तर वीस बावीस तारखेपर्यंत तर राहणार आहे त्याच्यानंतर बावीस नंतर महाराष्ट्रातली परत थंडी कमी होणार आहे म्हणून खास करून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पण आता ह्या हे जे कालचा जे पाऊस आहे म्हणजे बारा तेराच्या दरम्यान पडलेला ज्या ज्या भागात पडला त्या भागातल्या कांदा शेतकरी असो डाळिंब शेतकरी असो द्राक्ष शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की उद्याच्याला मात्र बऱ्याच भागामध्ये धुकं देखील दिसणार आहे धुई देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा आणि आपण आपल्या फवनीचं नियोजन करायचं त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूरकडं देखील पाऊस पडला तिथं ऊस तोड कामगारांना सांगू इच्छितो होतं की आता तुमच्याकडे काही पाऊस येणार नाही आजच्या दिवस आणि उद्याच्या दिवस थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे आणि सोळा तारखेपर्यंत एकदा तुमचा म्हणजे सांगली जिल्हा सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा ह्या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा आणि कर्नाटकमध्ये देखील हीच परिस्थिती राहणार आहे कर्नाटक आणि मा महाराष्ट्राचे काही भागातले जे जिल्हे आहेत तर त्यांनाही सांगू इच्छितो की दोन दिवस सोळा तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काही येणार नाही फक्त तुरळक ठिकाणी थेंब येतील म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचा अचानक बदल झाला तर परत एक शेतकऱ्याला एक मेसेज दिला जाईल धन्यवाद